भारतीय संविधानाचा, सिद्धार्थ सम्यक संबुद्धांचा, सिद्धार्थ सम्यक संबुद्धांचा, मनुवादी बिहार मुर्दाबाद।
आदरणीय श्रद्धेय वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आव्हानाला साथ देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बुद्धगया येथील बौद्धांचं जे पवित्र स्थान आहे ते बुद्धगया बोधी महाविहार, हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं, त्याची संपूर्ण व्यवस्था बौद्धांकडे असावी, यासाठी आज हे आंदोलन छेडलेलं आहे. विशेषतः बुद्धगया मंदिर कायदा 1949 हा कायदाच मुळात बौद्धांच्या सगळ्याच हक्कावर पाणी टाकणार आहे. या देशातली सगळीच मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहेत. या देशातली 100% मस्जिदी मुसलमानांच्या ताब्यात आहेत. या देशातल्या 95% दर्गा मुस्लिमांच्या ताब्यात आहेत. सर्वच आग्याऱ्या या पारशांच्या ताब्यात आहेत. प्रत्येक जाती समूहाच्या ताब्यामध्ये त्यांची त्यांची श्रद्धास्थाने आहेत. परंतु केवळ आणि केवळ बौद्धांचं जे एकमेव बुद्धगया येथील बौद्ध विहार आहे, महाविहार, हे महाविहार कायदा 1949च्या अनुषंगानं बौद्धांच्या ताब्यात राहिलेलं नाही. तर आजचा हा जो एकूण लढा आहे तो केवळ हा 1949चा हा जो मंदिर कायदा आहे तो रद्द करावा यासाठी आहे. आजच्या या एकंदरीत आंदोलनामध्ये अंबाजोगाई शहर नव्हे, तालुका आणि परिसरातील सगळीच सुजान बौद्ध उपासक, सर्वच बौद्ध बौद्धेतर मंडळी आणि सगळीच राजकीय पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाली. मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा बीड पूर्वतर्फे आपणा सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा बिहार सरकार आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना आजच्या या आंदोलनातील निवेदनाच्या अनुषंगाने विनंती करतो की त्यांनी हा 1949चा बुद्धगया कायदा रद्द करून बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो आहोत. जय भीम.
राज्यातील बौद्ध गया या ठिकाणी बौद्ध महाबौद्ध विहार या बौद्ध विहारावरती या समाजातील उच्चभ्रू समजणाऱ्या ब्राह्मण समाजाने त्या ठिकाणी अतिक्रमण करून बौद्ध भिक्खूंचे कपडे घालून, बौद्ध भिक्खूंचे चेवर घालून त्या ठिकाणी बुद्धाच्या प्रतिमेचे पूजन करणे आणि बौद्ध पद्धतीनं तिथं सर्व विधी करणे असा कार्यक्रम चालवलेला आहे. मुळामध्ये हा हक्क जे ओरिजिनल बौद्ध आहेत, जे ओरिजिनल बौद्ध भिक्खू आहेत त्यांचा आहे. मात्र केवळ या देशातून बौद्ध धर्माला तडा देण्यासाठी या ब्राह्मण संस्कृतीनं RSS विचारधारेच्या विकृती लोकांनी बौद्ध महाबोधी विहारावर अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यांनी ते अतिक्रमण तिथून त्यांनी निघून जावं, त्यांच्या बाबतीत आमची चले जाऊची घोषणा आहे. म्हणून आजचा हा शांती मार्च काढलेला आहे. पूर्ण देशभरामध्ये हे आंदोलन पेटणार आहे. लवकरात लवकर तेथील ब्राह्मणांनी बौद्ध महाबोधी विहार रिकामं करावं आणि जे ओरिजिनल बुद्ध भिक्खू आहेत, भंते जे आहेत त्यांच्या ताब्यात तेथील व्यवस्था द्यावी आणि तेथील कारभार हा बौद्ध भिक्खूंनी करावा. आमची अशी मागणी आहे. या देशाचे प्रधानमंत्री, संरक्षण मंत्री यांना आमची अशी मागणी आहे की त्यांनी हे त्वरित रिकामं करून द्यावं, याच्यावरती असलेलं सामाजिक अतिक्रमण त्यांनी काढून घ्यावं असं आमचं आव्हान आहे. अन्यथा या विरोधात पूर्ण देशभरामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम.
महाबोधी विहार बिहार राज्यामध्ये आहे. त्या ठिकाणी ते जे महाबोधी विहार आहे तिथं महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे आणि ती जन्मभूमीच्या ठिकाणी एक मोठं महाबोधी विहार त्या ठिकाणी सम्राट अशोकाने बांधलेलं आहे. परंतु ते जे विहार आहे त्या विहारावर संपूर्णपणे ब्राह्मणाचा ताबा आहे. त्या ठिकाणी जे BT act 49नुसार जे विश्वस्त तयार केलेलं आहे त्या विश्वस्तामध्ये एकूण 9 सदस्य आहेत.
त्या 9 सदस्यापैकी 4 ब्राह्मण आहेत आणि 4 बौद्ध आहेत आणि एक प्रशासकीय म्हणजे तिथला तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी, असे एकूण 9 जणांची विश्वस्त मंडळ त्या ठिकाणी आहे. परंतु त्या ठिकाणी त्या महाबोधी विहारावर संपूर्णपणे ब्राह्मणांचा ताबा आहे. त्या ठिकाणी ब्राह्मणांचा ताबा आहे. तिथला सरकार तिथल्या ब्राह्मणांना आश्रय देत आहे. त्या ठिकाणी बाहेर देशातून व आपल्या भारतातून इतर राज्यातून जे काही पर्यटन त्या ठिकाणी पर्यटक त्या ठिकाणी दर्शनाला जातात, परंतु त्या ठिकाणी तिथला विधी हा भारतीय म्हणजे बौद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी होत नाही. तिथं ब्राह्मणांचा पूर्णपणे तिथं वर्चस्व असल्यामुळं त्या ठिकाणी जे चिवर घातलेले जे बौद्ध भिक्षू आहेत ते बौद्ध भिक्षू नाहीत, ते पूर्णपणे ब्राह्मण आहेत आणि त्यांची विचारधारा ही RSSशी निगडीत आहे. ते संपूर्णपणे विहार त्या ठिकाणचे जे विश्वस्त आहे ते संपूर्णपणे बौद्ध भिक्षू यांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ते विश्वस्तही बौद्धच असले पाहिजेत, अशा पद्धतीची मागणी संपूर्ण देशामधून होत आहे. त्या मागणीला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे. म्हणून आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी पूर्व बीड जिल्हा म्हणून या ठिकाणी मोर्चा काढला होता. त्या मोर्चात आम्ही सर्वजण सहभागी झालो आहोत. आमची सर्वांची एकच मागणी आहे की महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे.